नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एक नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आले अब्दुल लाटला. तर येत्या एकवीस आणि बावीस तारखेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले. त्या संदर्भात आता आपण कमिटीची मुलाखत घ्यायला आलोय. तर आता आपण अं, आपल्यासोबत सगळी पंच कमिटी आहे. तसंच मित्रांनो, हे ऐतिहासिक असं कल्लेश्वर मंदिर आहे. त्या मंदिरात आपण ही आता मुलाखत गेलोय. त्या संदर्भात थोडी आता आपण माहिती घेऊया आणि त्यानंतर आपण मुलाखत घेणार आहे. तर काका, पहिलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकरराम मोंडा पाटील, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष, माजी सरपंच. तर मित्र हो, ही कल्लेश्वर यात्रेबद्दल किंवा कल्लेश्वरबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. हे मंदिर जुनं पुराण आहे. या ठिकाणी गिरमलांची शेती होती. त्या शेती नांगरत असताना ह्या पिंडीचा अर्थ उगम झाला आणि त्यानंतर बैरागी मंगलदास बैरागी यांनी यांचे इथं वास्तव्य झालं. त्यांचा योगदान मोठं झालं आणि त्यांच्यासाठी ते अतिशय महादेव भक्त होते. त्यांना बे गाठ पडण्यासाठीच मा त्यांना भेटण्यासाठी महादेव इथं प्रगट झाले. तर असा सातशे वर्षापूर्वीचा इतिहास या मंदिराला आहे आणि हे मंदिर जवळजवळ दोन वेळा जीर्णोद्धार झालेला आहे. त्या आठशे अकराच्या वेळेला एकदा झालं आणि दोन हजार एक वेळाला जर झालं, असं दोन वेळा ह्या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार झाला. आणि आता आम्ही या मंदिरासाठी नगारखाना बांधण्यात येत आहे आणि त्याचं सर्व गावकऱ्यांनी सह हातभार लावलेला आहे. आणि या गावाचा इतिहास म्हणजे हे ग्राम मोठं ग्रामदैवत आहे संपूर्ण दे गावाचं. या ठिकाणी या देवाला म- सरकार मा सरकाराच्या माध्यमातून एकशे वीस एकराचं उत्पन्न ह्या मंदिराला आहे. त्यात गुरव आले, त्यात पालखी होणारे आले, वा वाजंत्री आले आणि सगळे ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एकशे वीस एकर उत्पन्न या देवस्थानाला मिळालेलं आहे. चौगुले तेली असा सगळा विषय आहे. ड्युटी धरण्यासाठी या ते मंदिरात सुद्धा नायकीन नाक नाचत होते, त्यांना सुद्धा दहा एकर जमीन होती. म्हणजे या मा सगळ्याच ह्याच्यातनं या मंदिराला अतिशय, आणि हे मंदिर स्वयंभू आहे, स्वयंभू आहे.
तर मित्रांनो, आता आपण कल्लेश्वर मंदिराचा तसंच अब्दुललाट गावाचा संपूर्ण इतिहास बघितला. आता आपण म- मैदानाची माहिती बघूया. त्यामध्ये कोणते कोणते गट आहेत ते आता आपण सुरुवात करूया.
माझे नाव दादासाहेब बाबासाहेब पाटील. आज या ठिकाणी या कमिटीचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी आम्ही काम करत असतो. श्री कल्लेश्वर प्रसन्न, श्री अण्णा महाराज प्रसन्न, श्री बिरदेव प्रसन्न आणि या वर्षीच्या त्या ठिकाणी होणाऱ्या बासष्टाव्या यात्रेनिमित्त भव्य अशा त्या ठिकाणी पाच ते सहा दिवस त्या ठिकाणी वेगवेगळ्या शर्यती, वेगवेगळे कार्यक्रम यात्रेनिमित्त आयोजित केलेले आहे. आणि सर्वात आकर्षक असणारी त्या ठिकाणी शर्यतीचा कार्यक्रम दोन दिवस आम्ही या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. दिनांक एकवीस आणि दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी या शर्यती होणार आहेत.
मंगळवारी एकवीस तारखेला त्या ठिकाणी तीन प्रकारच्या तीन गटामध्ये शर्यती होणार आहेत. पहिला गट सकाळी नऊ वाजता खुल्या बिनदाती बैलगाडी शर्यत आदत आपण म्हणतो. प्रथम क्रमांक एकवीस हजार एक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक व तिन्ही गटासाठी त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकासाठी चषक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीचं त्या ठिकाणी पहिल्या शर्यत आयोजित केलेली आहे. मंगळवारी साडेनऊ वाजता भव्य खुल्या दुसरा व चौथा बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांक एकतीस हजार एक, द्वितीय क्रमांक एकवीस हजार एक आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक आणि प्रवेश फी तीन हजार शंभर रुपये आणि सर्वच त्या ठिकाणी क्रमांकांना चषकाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसंच तिसरा गट एक आकर्षक गट म्हणून त्या ठिकाणी आपण बघतोय की भव्य खुल्या ब गट बैलगाडी शर्यत आणि या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक जी गाडी येईल त्यासाठी आपण होंडा शाईन शंभर सी सी हे पहिल्या क्रमांकाला ठेवलेलं आहे. द्वितीय क्रमांक एकावन्न हजार एक रुपये, तृतीय क्रमांक एकतीस हजार एक आणि याच्यासाठी प्रवेश फी सात हजार रुपये आपण ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर बावीस तारखेला परत तीन गटामध्ये शर्यती ठेवण्यात आलेली आहे. पहिला गट नऊ वाजता भव्य खुल्या दुसरा दुसरा बैलगाडी शर्यत याच्यामध्ये प्रथम क्रमांक एकवीस हजार, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक, तृतीय क्रमांक अकरा हजार एक व प्रवेश फी दोन हजार शंभर रुपये अशा पद्धतीचं व तिन्ही क्रमांकांना चषक त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरा गट भव्य खुल्या सहा दातीच्या आतील ब गट बैलगाडी शर्यत याच्यामध्ये त्या ठिकाणी प्रथम क्रमांक एकतीस हजार एक, द्वितीय क्रमांक एकवीस हजार एक आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक आणि याची प्रवेश फी तीन हजार शंभर रुपये व तिन्ही क्रमांकांना चषक त्या ठिकाणी आपण ठेवण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा गट आणि सर्वांना आवडणारे आकर्षक असा जनरल त्या ठिकाणी अ गट बैलगाडी शर्यत याच्यामध्ये प्रथम क्रमांक जो आहे तो युनिकॉर्न एकशे पन्नास सी सीची गाडी जी आहे टू व्हीलर ती आपण या ठिकाणी यात्रा कमिटीमार्फत आपण ठेवलेली आहे. द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार एक, तृतीय क्रमांक एकावन्न हजार एक आणि सर्वच गटासाठी सर्व चषक आहेत आणि प्रवेश फी अकरा हजार रुपये अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकवीस आणि दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी श्री कल्लेश्वर यात्रेनिमित्त या भव्य अशा शर्यतीचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या शर्यतीसाठी पूर्ण आसपास या ठिकाणी असणाऱ्या परिसरातील किंवा त्या ठिकाणी सर्वच लोकांनी या यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभाग व्हावं आणि ही यात्रा ग्रामदैवताची यात्रा आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये त्या ठिकाणी सहभाग होत असतात.
बरोबर.
आणि बासष्ट वर्षाची यात्रेला परंपरा आहे की कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी दुर्घटना किंवा एखादी वाईट घटना कधीही यात्रेमध्ये घडलेली नाही, कारण का किंवा गालबोट कुठलीही लागलेली नाही. कारण कल्लेश्वर हे आपलं जागृत देवस्थान आहे आणि नेहमी आपल्या त्या ठिकाणी कल्लेश्वराचा आशीर्वाद या गावकऱ्यावर त्या नेहमी असतो, म्हणून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण करत असतात.
पाठीशी. तर मित्रांनो, आपण आता गटांचं वितरण, बक्षिसांचं सगळं बघितलंच, तर आता आपण नियमवाटी काय आहे ती आता बघूया. तर पंच कमिटीचे मेंबर आपल्याला आता नियमवाटी वाचून सांगतील.
नमस्कार, माझं नाव अरुण शंकर पाटील. मी एक अ, स्वयंसेवक म्हणून, पंच म्हणून इथं कल्लेश्वर यात्रामध्ये काम करतो. तर बैलगाडी शर्यतीचे अटी व नियम मी तुम्हाला सांगतो. मैदान विना लाठीकाठी व विना बॅटरी होईल. कोणत्याही प्रकारची मेजॉरिटी मे मैदानावर चालणार नाही. तसेच आढळल्यास गाडीत तोडफोड झाली तर यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही. प्रवेश फी यादीप्रमाणे गाड्या लावण्यात येईल. शर्यतीचा निकाल हा संपूर्ण ड्रोन कॅमेरा फुटेज पाहून मगच दिला जाईल. अ, सर्व बैल मालक व चालक आधार कार्ड झेरॉक्स, बैलगाड्याचे फोटो, प्रत्येक बैलाचे लंपी सर्टिफिकेट सोबत घेऊन येणे बंधनकारक राहील. मैदान हे संपूर्ण शासकीय नियम नियमानुसार होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. प्रत्येक बैलगाडीमध्ये एकच चालक बसणे बंदर बंधनकारक राहील. ऐनवेळी नियमात बदल करणे व अंतिम निर्णय घेणारा अधिकार यात्रा कमिटीला राहील. हे असे नियम व अटी यात्रेचे आणि करेक्ट मैदान होईल. यात कुणाचं काही आम्ही हे ठेवणार नाही, भीडभाड ठेवणार नाही आणि हे परंपरा चाललेली आहे, ही परंपरा आम्ही अशीच चालवणार पुढं पण. धन्यवाद.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता नियमवाटी तुम्ही बघितला असं मैदान हे पूर्णपणे रास्ता आणि पारदर्शी पार पडणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून सगळं चेक करूनच बक्षीस हे वितरण होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम मित्रांनो की सहा दातीच्या आतील ब गट जो असणार आहे त्यासाठी कुठलाही जनरल बैल चालणार नाही, बरोबर?
ते सांगतो तो.
जनरलमध्ये पहिलेला बैल ह्यामध्ये चालणार नाही, कारण काही काही अशी बैल आहेत की आता सहा दाती जे आहेत आत आहेत पण ती जनरलमध्ये ते पळतात, तर त्यामुळे ब गटाचाच बैल ह्यो सहा दातीच्या आतील गटाला ह्यो चालणार आहे. याची नोंद बैल मालकांनी तसेच गाडीवाल्यांनी घ्यावी. तर पट्ट्याचा व्हिडिओ मित्रांनो एक थोड्या दिवसात येईलच, कारण पट्ट्याचं काम अजून चालू आहे थोडंफार किरकोळ किरकोळ. बै बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची पंच कमिटीने पूर्ण जबाबदारी घेतल्या. त्यासाठी पट्ट्याचं काम पूर्णपणे जसं बैलांना पळायला व्यवस्थित सोपं पडावं ही सगळी खात्री कमिटीने बाळगल्या. तर पट्ट्याचा व्हिडिओ एक दोन तीन दिवसात येईलच आणि संपूर्ण मैदान हे पूर्ण माळात होणार आहे. कुठल्याही प्रकारची डांबरी या मैदानाला कुठं नसणार आहे, पूर्ण मैदान हे माळातच होणार आहे. याची बैल मालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.